वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने हरिनाम घेत खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी नातेपुते ते माळशिरस असा अठरा किलोमीटरचा प्रवास पायी वारी परिवाराच्या सोबत पूर्ण केलाय. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. विशिष्ट तिथीला आपल्या इष्टदेवताकडे जाणे म्हणजे वारी. घरून निघायचे, एखाद्या संतांच्या गावी जायचे आणि त्या ठिकाणावरून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला जाणे म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन, याची देहा याची डोळा घेणे म्हणजे वारी. अठरा ते वीस दिवस सर्व सांसारिक वैभव सुख सोडून फक्त ईश्वराच्या ध्यानात राहणे. वारकरी लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रात आता या वारीमध्ये सहभागी झाले आहेत. याच वारीला खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी देखील हजेरी लावत विठुरंगात न्हावून जाण्याचा अनुभव त्यांनी सपत्नीक घेतलाय.